Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
या आठवड्यात सर्वत्र वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होत आहे. उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातही अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा तडाखा बसत आहे. बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात काटगाव घटेवाडी शिवारात पावसापासून स्वतःचा आणि शेळ्यांचा बचाव व्हावा म्हणून धर्मेंद्र कोळी हा बारा वर्षीय मुलगा त्याच्या शेळ्यांसह झाडाच्या आडोशाला बसला होता. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटात त्या झाडावर वीज कोसळून धर्मेंद्र आणि त्याच्या सव्वीस शेळ्यांचा अंत झाला. या हृदयद्रावक घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या दुर्घटनेची खबर मिळताच नळदुर्ग पोलीस ठाण्याअंतर्गत इटकळ पोलीस चौकीचे पोलीस हवालदार विलास जाधव, पोलीस कॉन्स्टेबल अतुल साळुंके, मंडलाधिकारी शिंदे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला. वीज कोसळून शेळ्या राखण्यास गेलेल्या धर्मेंद्रचा करुण अंत झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण संरक्षणासाठी लसीकरणानंतर ही पाच गोष्टींचे पालन करा. योग्य पद्धतीने मास्क वापरा. तुमचे हात साबण आणि पाण्याने वारंवार व नियमितपणे धुवा. दोन फुटाचे सुरक्षित अंतर राखा. आपणास कोणतेही लक्षणे दिसल्यास त्वरित स्वतःचे विलगीकरण करा. आपल्याला कोणतेही लक्षण आढळल्यास ताबडतोब टेस्टिंग करून घ्या. आपण सुरक्षित तर देश सुरक्षित. उपाध्यक्ष तथा आरोग्य समिती सभापती, जिल्हा परिषद Solapur.